नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण perfect restaurant style mix veg gravy कशी बनवायची ते बघणार आहोत.
आत्याचं शूट चालू आहे, तुझ्यासाठी एक मस्त सरप्राईज आहे, चला माझ्या बरोबर.
अतिशय सोप्या पद्धतीने घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये, इन्ग्रेडियंटमध्ये हे मिक्स व्हेज बनवून तयार होतं.
आत्या थांब थांब,
अगं म्हणून मी शूट चालू ना.
जाऊ दे ग, तुम्ही थांबा. आत्या मला तुला एक गंमत सांगायची आहे.
काय अगं रेसिपी सगळी तयारी झाली आहे म्हणून.
चल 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 चल, असू दे असू दे, चल चल, थांब थांब.
अगं सगळं तेवढं करू तर दे मला. अगं थांब तेवढं, अगं तेवढं, अगं तेवढं एक शॉट तरी मारू दे मला. अगं का थांब, काय थांब?
हॅलो,
अरे काय चाललंय काय तुमच्या दोघांचं? हिने माझं शूट थांबवलं, तू तर खेळायला गेला होतास, तू लिफ्ट मध्ये काय
आमचं काहीतरी आम्ही प्लॅन केलेलं.
प्लॅन आहे.
काय हा शूट चालू,
नाही नाही, नाही जायचं,
सगळी तयारी झाली आहे.
असू दे ना. चल
अरे हो हो हो, थांबा थांबा, मी येते, पण जायचंय कुठे आपल्याला?
चल, आम्ही सांगतो. गेल्यावर. चल ग, चल चल चल.
Surprise!
Congratulations.
Thank you, thank you,
अभिनंदन.
thank you.
तू दे की मग.
तुम्ही आई आत्याला मध्ये बसवा. हम्म. तर मधुरा, आज आपण सगळे इथे जमलोय, तुला आम्ही शूटमधून बोलवलंय, तुला शूटचं डिस्टर्ब केलंय मृण्मयनी, मंथननी तुला ध- हाताला धरून आणलंय. तर तुला माहिती आहे का आपण इथे काय करणार आहे, काय मजा करणार आहे? तुझ्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून एक छानसं सरप्राईज केलंय आणि ते सरप्राईज आम्ही तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर I hope तुला आवडेल. तर तुला यावरून लक्षातच आलं असेल की आपण इथे काय करणार आहोत ते.
अच्छा, यासाठी शूट थांबवून आलो आपण खाली. Thank you.
Welcome.
तुम्ही सगळे शामिल आहात या सगळ्यात.
तर चला आपण चालू करूया. Let's play.
Kshitij,
हे जेवढं दिसायला सुंदर तेवढंच समजायला रहस्यमय. असं म्हणतात की त्याच्या पुढे माणसाचे स्वप्न पूर्ण होतात, फक्त त्यामध्ये त्याच्या पलीकडे झेप घ्यायची हिंमत लागते. अशाच एका क्षितिजा पलीकडची तुझी गोष्ट. दोन हजार सातमध्ये आपल्या ब्लॉग्समधून तू कंटेंट रायटिंगची सुरुवात केलीस. यामध्ये तुला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. त्यावेळी यूट्यूबवर मराठी जेवणाबद्दल फार अशी काही माहिती नव्हती. हे पाहून तू ठरवलंस की जर सर्व लोक आपल्या पदार्थांबाबत पूर्ण जगाला सांगतायत तर आपल्या मराठमोळ्या चमचमीत पदार्थांबाबत सांगायला आपण कशाला मागे आहोत. आणि असाच यू एसला राहणारी, बँकमध्ये जॉब करणारी मधुराने ठरवलं की आपल्या महाराष्ट्राच्या पदार्थांविषयी पूर्ण जगाला कळायला हवं. आणि असाच जन्म झाला दोन हजार नऊमध्ये मधुराज रेसिपीचा.
Welcome to madhurasrecipe dot com, developing a new taste.
सुरुवातीला जेव्हा हा उपक्रम चालू झाला तेव्हा काही तुझ्यासाठी ही वाटचाल केकवॉक नव्हती. यू एसच्या बँकेची सुरक्षित नोकरी सोडून मूल लहान असताना हे उपक्रम चालवणं म्हणजे एक मोठा मेरू चढण्यासारखं होतं.
And first, what you are going to do?
दोन हजार सोळामध्ये चॅनलची सुरुवात झाल्यानंतर फक्त दीड वर्षातच मधुराज रेसिपीने वन मिलियन सबस्क्रायबर्सची कर्तृत्ववंत कामगिरी आपल्या पदरात आणली. एवढी वर्ष सतत कामाला आपलं प्राधान्य देऊन दिवस रात्र एक करून सर्व लोकांचं मनोरंजन करत असताना तू हे पार पाडलं होतंस. अशीच वर्षानुवर्ष महाराष्ट्राच्या विविध पाककृतींबद्दल सर्व जगाला सांगताना दोन हजार अठरामध्ये मधुराज रेसिपीने आपली पुस्तकं आणि मसाले लॉन्च केले. आजपर्यंत तू दहा पुस्तकं प्रकाशित केलीस, ज्यामधली सर्वच पुस्तकं ही नॅशनल बेस्ट सेलर्स आहेत. हे सर्व करत असताना तुला आपल्या नैतिक जीवनात फार चढ उतार बघावे लागले, पण हे सर्व बाजूला ठेवून आपल्या लक्ष्याकडे तू ताट मान ठेवून त्यापुढे चालत राहिलीस आणि त्याच मेहनतीमुळे आज तुझ्याकडे पंचवीसहूनही जास्ती राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहेत. एका सर्वसामान्य स्त्रीपासून एका लोकप्रिय व्यक्तिमत्वापर्यंत तुझा हा प्रवास फारच प्रेरणादायक राहिलाय.
मधुराज रेसिपीला पंधरा वर्ष पूर्ण झाले आणि मीही पंधरा वर्षाची होईलच. Madhuraj recipe dot com, developing a new taste. हे काय आत्तापर्यंत कोणालाही नाही माहिती हे काय, इवन आईला पण नाही आठवते. जी धमाल मी आणि आईने यू एसमध्ये केली आहे ती ते एन्जॉय आणि ते मस्ती आणि मजा खूप मस्त होती आणि अजूनही करतो. ती डिवोशनल आई आहेच, but at the same time तिने तिचे प्रोफेशन किंवा करिअरला एक्सक्यूज नाही दिले, रिस्पॉन्सिबिलिटी तिचे पूर्ण केले आणि अजूनही करते. करिअर आणि आई आणि सगळं मॅनेज करणं अजिबात सोपं नाही आहे. I know her struggle. I love you mom.
खरंच तुझ्या या नेव्हर गिव्ह अप ॲटिट्यूडला सलाम. आजकालच्या जगात रिअल फेमिनिझम काय असतं त्याचं उदाहरण तू पूर्ण जगाला दिलंयस. तू दोन हजार आठ मध्ये चालू केलेला हा छोटासा उपक्रम आज तब्बल पंधरा वर्षांचा झालाय. ब्लॉग्सने चालू झालेला हा उपक्रम आज फक्त लोकांना महाराष्ट्राच्या पदार्थांबद्दलच सांगत नाही, पण जर लोकांना आपला स्वतःचा उपक्रम सुरू करायचा असेल तर त्यामध्येही मदत करतो.
रेसिपीच्या सर्व सदस्यांना माझा नमस्कार. मी दीपिका राठोड. मी दोन हजार वीसपासनं या ग्रुपमध्ये आहे. मधुराताईंनी आपल्यासाठी म्हणजे छोटे उद्योजक, मोठे उद्योजकांसाठी इतका छान प्लॅटफॉर्म हा उपलब्ध करून दिला, त्याच्यासाठी मी त्यांचा आभार मानते. आणि असाच हा ग्रुप इथे अजून म्हणजे ग्रोथ क करायला पाहिजे, माझी अपेक्षा आहे. हा रेसिपी ग्रुप जरी असला तरी आपल्यासारख्या छोट्या मोठ्या उद्योजकांना हा खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे. धन्यवाद मधुराताई.
नमस्कार, मी भाग्यश्री लेले. मधुरा, तुझ्याबद्दल काय बोलावं? मधुरा म्हणजे अपार कष्ट, मधुरा म्हणजे जिद्द, मधुरा म्हणजे सातत्य, मधुरा म्हणजे संकटावर मात करण्याची शक्ती, मधुरा म्हणजे सतत नवीन शिकण्याची वृत्ती, मधुरा म्हणजे प्रचंड वाचन, मधुरा म्हणजे शांतपणा, मधुरा म्हणजे विनम्रपणा आणि तितक्यात साधेपणा, मधुरा म्हणजे अतिशय सकारात्मकता.
नमस्कार, मी Navnath Jagtap, Rudra enterprises publication house. आज मधुरा रेसिपीला पंधरा वर्ष पूर्ण होतात, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. रुद्र एंटरप्राइजेसच्या पब्लिकेशन हाऊसला मधुराताईंनी त्यांची पुस्तकं प्रकाशन करण्याची संधी दिली आणि त्यानिमित्ताने गेल्या दोन वर्षामध्ये जवळपास आठ ते दहा मराठी इंग्लिश पुस्तकं प्रकाशित करता आली. खरं तर मधुराताई अतिशय ग्रेट व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्यामुळे माझ्यासारखे अनेक लोक आज त्यांच्यासाठी एम्प्लॉयमेंट क्रिएट झालेली आहे. नॉलेजच्या बाबतीत असेल, बिझनेसच्या बाबतीमध्ये असेल, कायम ते काळाच्या पुढे असतात. आतापर्यंतचा प्रवास हा नक्कीच स्ट्रगलिंग असणार आहे. तुम्ही स्वतःच्या मेहनतीवर सगळं उभं केलं आहे. So I feel proud.
म्हणजे एक स्त्री जेव्हा तिचे स्वप्न पूर्ण करायला निघते त्यावेळी तिच्यातली आई, तिच्यातली बायको, तिच्यातली सून, व्यावसायिका हे सर्व भूमिका ती कशा उत्कृष्टपणे पार पाडते याचं जागतं उदाहरण तू आम्हाला दिलंयस. या सर्व गोष्टींचा जेवढा आम्ही हेवा करावा तेवढं कमी असेल. आज पंधरा वर्षांनी आमची तुला हीच विनंती आहे की तू जशी जिद्द आपल्या आयुष्यात ठेवून आम्हाला प्रेरणा दिली आहे तशीच येत्या पन्नास वर्ष मधुराज रेसिपी ही सर्वांना प्रेरणा देत राहो.
तिचा पंधरा वर्षाचा प्रवास बघून खूप
आजीची पाठ धर.
खूप अभिमान वाटतो. त्याच्यापेक्षा ती मुलगी म्हणून जास्त अभिमान आहे. आणि एक सांगायचं म्हणजे ती जे करती, दोन मुलं असताना लोक सव्वा महिना तरी आराम करतात, तिने पंधरा दिवसासुद्धा आराम केला नाही आहे. पंधरा दिवसात शूट उभं करायला उभी राहायची ती.
हाय, गेली आठ नऊ वर्ष तुझ्याबरोबर काम करते मी. मी तुला खूप जवळून पाहिलंय, किती गोष्टींकरता तू किती धडपडतीयस ते पाहिलेलं आहे. शिकण्याकरता होत तुझी असणारी धडपड बघितली आहे, लोकांपर्यंत ज्ञान पोचवण्याची धडपड बघितली आहे. अजून एक गोष्ट मला तुझी आवडते म्हणजे पुस्तकं किंवा ह्याच्यातनं मिळणारं जे काही उत्पन्न आहे ते तू स्वतःकरता न वापरता तू ते समाजाच्या प्रती एक ऋण म्हणून तू ते दान करतेस. वुमन एम्पॉवरमेंट एम्पॉवरमेंट करता मदत करते आहेस. I am very proud of you. Thank you so much.
बस झालं, खूप या सगळ्यांची अ, रडारडी इमोशनल झाली. आता मी एक सांगते, सगळ्यांच्या आत्या अ, काय काय मोठे मोठे गिफ्ट देतात. ही ही मला फक्त एक किलोचा चिवडा देते, ते पातळ पोह्याचा.
पुढच्याच जाडपोळ्याचं
हा.
सगळं करायला खूप वेळ घेतेस सगळ्यांसाठी आणि तू खूप हार्ड वर्किंग आहेस. तू खूप वाचन करतेस एका व्हिडिओसाठी, खूप दिवस एकाच व्हिडिओसाठी खूप कष्ट करतेस. And I love you.
Madhura, आज आपल्या चॅनलला पंधरा वर्ष झाले आणि आपल्या लग्नाला सतरा वर्ष झाले. खऱ्या अर्थाने तू माझ्या घरात एक लक्ष्मी म्हणून आलीस. आपल्याकडे काही नव्हतं, पण आज एवढं जे आहे त्याच्यामागे तुझं अविरत कष्ट आहे. जसं मला कष्टाची ब सगळ्यांनी बोललं, पण एक मला सांगायला आवडेल की कोरोनाच्या काळात आपण एक प्रोजेक्ट केला होता सहा महिन्याचा, ज्यामध्ये आपल्याला एका महिन्याला फोर्टी फाय व्हिडिओज टाकायचे होते. ती कमिटमेंट होती. त्याच्यासाठी तू अविरत कष्ट केलंस, दिवसरात्र काम केलं आणि त्यावेळी कोविडच्या वेळेला कोणी हेल्पला नव्हतं. त्यावेळी तू त्या जिद्दीने ते सहा महिने अविरत कष्ट केलं. म्हणजे महिन्यातले पंचवीस ते अठ्ठावीस दिवस तू उभी राहून शूट करायचीस. ते खरंच खूप वाखाणण्याजोगं आहे. पण एक मला जे मला सांगायला आवडेल आपल्या व्ह्युअर्सला की आपल्या मराठी कम्युनिटीमध्ये खूप सारे चॅनल्स आहेत जे मराठीत रेसिपी बनवतात. तुला बघून बरेच जणांनी इन्स्पायर होऊन चॅनल केले आणि खरंच खूप कॉन्टेंट छान बनवलं जात आहे. तर त्याच्या जसे की मराठी किचन आहे, आपली आजी आहे, रेड सॉईल स्टोरीज आहे, तर हे चॅनल खूप छान कॉन्टेंट बनवतात आणि ते आपणही अप्रिशिएट करतो. काही एखाद दुसरा अपवाद वगळता तुझं ॲज it is copy करतात. म्हणजे अगदी तुम्ही बघाल तर व्हिडिओच्या थंबनेलपासून, प्रॉप्सपासून, टायटलपासून तू एखादं काही केलं की लगेच ते कॉपी करून केलं जातं. तर हे म्हणजे हे बरोबर नाही आहे. जर तुम्हाला करायचं तुमचं इन्स्पायर होऊन करणं आणि एखाद्याचं अगदी डिट्टो कॉपी करून करणं हे बरोबर नाही आहे. हे मला जास्त खटकतं. तू प्रत्येक वेळेला ते खूप हसण्यावारे नेतेस, पण हे मला आपल्या ऑडियन्सला सांगायला आवडेल की हे बरोबर नाही आहे की एखाद्या व्यक्ती एवढे पंधरा वर्ष काम करते, त्याच्यामागे तिची मेहनत आहे. तुम्ही नक्की इन्स्पायर होऊन काहीतरी बनवा, पण ॲज it is सगळंच कॉपी करून तुम्ही जर यशाचं तेच पाऊल प टाकत असाल तर ते कुठंतरी मला खटकतं. पण otherwise really thanks to you for your hard work, your support till date. आणि कायम तू फॅमिली सगळ्यांच्या पुढे ठेवलीस, तुझ्या करिअर तू यशस्वी झालीस, पण कधीही आम्हाला कुठेही कधी आम्हाला कमी नाही पडू दिलं त्याच्यात. तर really thanks to you, thank you so much.
खरंच अ, या क्षणासाठी मी अजिबात अ, तयार नव्हते, प्रिपेअर्ड नव्हते. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचे खरंच खूप मनापासून अ, आभार की अ, तुम्ही हा एवढा छान घाट घातला आणि इतकं छान सरप्राईज दिलं. अ, काही क्षण असे आहेत की खरंच माझ्याही अंगावर आता काटा अ, येतो आणि पंधरा वर्ष अ, मागे वळून बघताना एक गोष्ट लक्षात येते की अ, ज्या हेतूने अ, मधुराज रेसिपीचा प्रवास अ, सुरू झाला होता, अ, पंधरा वर्षांपूर्वी असा हेतू कधीच नव्हता की अ, मला अमुक-तमुक सबस्क्रायबर हवेत, मला अमक्या-ढमक्या कमेंट हव्यात किंवा अ, <laughs> इथून ही संधी मिळाली पाहिजे, तिथून ते मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, हे कधीच डोक्यात नव्हतं. अगदी अ, निखळ हेतू होता की मराठमोळे पदार्थ या जागतिक व्यासपीठावर आले पाहिजे. आणि जेव्हा हेतू हा होता तेव्हा कुठेच अ, किंतु नव्हता, परंतु नव्हता. अ, फार क्लॅरिटी होती की एकदा हे काम हातात घेतलं तर ते तडीस न्यायचं. त्यामुळे बँकेतला जॉब सोडून असं नव्हतं की चला एक व्हिडिओ टाकून बघू, व्हायरल जातोय का, त्याला कमेंट येतात का. वर्षभराच्या मनस्वीला सांभाळून पहिला सहा महिन्यात सहाशे रेसिपी व्हिडिओ अपलोड केले होते, तेव्हाही दोन हजार नऊ साली. आणि अ, हे जे पंधरा वर्ष अविरत काम सुरू आहे, मला वाटतं ते करण्याची ऊर्जा आणि बळ हे मिळणं यालाही एक अ, दैवी कृपा पण म्हणू शकतो किंवा ईश्वर कृपा पण म्हणू शकतो, की त्या त्या वेळेला त्या त्या सिच्युएशनला हार न मानता तुमचा हेतू शुद्ध ठेवून अ, कुठेच कुठल्याही परिस्थितीला किती स्ट्रगल्स आले, चॅलेंजेस आले तरी त्याला ब्लेम न करता पुढे जात राहणं हे खरंच अ, एका अ, दैवी कृपेशिवाय शक्य नाही हे मला मनापासून अ, वाटतं. आणि जसजसं वाचन करते, एक गोष्ट अगदी मनापासून सांगते, जितकं मी वाचन करत जाते तितकं मला उलगडत जातंय की मला खरंच काहीही अजून समजलेलं नाही, काहीही येत नाही आणि बरंच काही करायचं आहे. आणि अ, खरंच सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि अ, कायमच मी म्हणत असते की इदम न मम, I am not the doer. माझ्यामुळे हे खरंच शक्य नाही झालं. तुमच्या सगळ्यांचं इथे उपस्थित असलेले या मधुराज रेसिपीबरोबर जो इतका मोठा परिवार जोडला गेला आहे, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे त्यामुळे शक्य झालं. तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार, मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. धन्यवाद. तोपर्यंत
थांब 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 थांब, नेहमी तूच बोलते, आता आम्ही सगळे बोलणार. म्हणून मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.